भाऊ, आपण देश सेवाला जातस. मी देशसाठी पाकिस्तानमा 3 महिना 21 दिवस सजा काटी आणि आज जर माले जर आपला देशमा नोकरीना अधिकार नसणार तर आई कुठेतरी चुकी नाही, हाऊ अन्याय. जर आज आम्ही देश सेवाला जातस आणि आमले जर देश सेवा काढल्यानंतर आमले जो दृष्टिकोन रास, प्रत्येक गाव महिने एखादी माणूस फौजमा जास, त्यांना मागे पुरं गाव त्यांना मागे रास आणि पुरा देश त्यांना मागे रास फौजी म्हणशील. पण जो त्याला काढलं जास त्यांना दृष्टिकोन बदली जास. म्हणून ज्या अशा पीडित जवान आहेत, आपला राज्यामा महाराष्ट्रमा 2 लाख वर जवान आहेत, त्यासना पोटवर लात मारेले आणि त्या देशमा नोकरी करू शकतच नाही. काही काहींनी सुसाईड करली तर कोणा परिवार उद्ध्वस्त होईना शरमना मारे. तर हाऊ जो मोठा स्कॅम आहे, हाऊ सरकार पा मी राज्य सरकारला सांगरानू तुम्ही आकडा सांगा, केंद्र सरकारला सांगरानू आकडा सांगा, पण केंद्र सरकार राज्य सरकार आकडा सांगत नाहीये. आणि पाकिस्तानहून आतंकवाद्या कारवाई करतस त्यासले देशमा नोकरी भेटस, ज्या आत्मसमर्पण करतस आतंकवादी त्यासले 1.5-1.5 लाख रुपया मुआवजा भेटस, पण आपला सैनिकले का न्याय भेटू शकत नाही? आर्टिकल 16, आर्टिकल संविधान बाबासाहेब आंबेडकरनी सांगेले की आर्टिकल 16 प्रमाणे तुम्ही कुठेही काम करू शकतस आणि आर्टिकल 21 तुमले अधिकार देस की राज्य सरकारने तुमना आदर सन्मान, तुमना मान सन्मान, तुमना परिवारनी देखभाल हाई देखीसन त्या सैनिकले राज्यमा नोकरी भेटायला पाय. म्हणून राज्य सरकार सुद्धा नोकरी द्यावाला घाबऱ्यानं. 2 लाख वर जवान आहेत, तेसना पोटवर लात मारेलेत, बिचारासना परिवार उद्ध्वस्त होईलेत. म्हणून न्याय यात्रा मी आझाद मैदानले उपोषणले बसस, तर जसं 10 वाजता या आणि 5 वाजता जा, म्हणजे आई गुलामगिरी आहे. शाळा कॉलेज सारखा हे आंदोलन हुईरानं. तर मी म्हणरानू लोकशाही राहिनीच कुठे? म्हणून मी या नेतासले जो भेटायला जास, कोणताच नेता आपलं दुःख मांडत नाही. म्हणून मी टाकेल, हिंदुस्तान नामर्द नेताओं का देश है, जिंदा लोगों की तलाश है, जिंदा मीडिया की तलाश है, मर्द नेता की तलाश में निकला हूं. अरे कोणी मर्द नेता हुई तर आमनं दुःख सांगी आणि जर सैनिक सुरक्षित नाही तर आपण देश सुद्धा सुरक्षित नाही आपला. म्हणून नाही न्याय यात्रा निघेले. छत्रपती माता की जय, भारत माता की
जय. पाकिस्तानमा काय काय यातना सहन करा?
पाकिस्तानमा दिवस रात्र मी टॉर्चर सहन कर. म्हणा दिवस रात्र माहिती आहे का तुम्ही? आठ देखल्या मागे लागेल आहे दोन आज सुद्धा, आठ सुद्धा आहे, मागे जखमा आहेत. पण मी आज देश साठी करत होतो ना. मी तर काहीतरी पाकिस्तान मध्ये ती सीमा आहे तर उनी तिला तिकीट दी राहणार, तिला नोकरा दी राहणार, पण आपला सैनिक सोबत असं वागणूक का? अभिनंदन तो 2 दिन म्हणता त्याला बी मेडल दिना. पाकिस्तानमा मी कसा जातो? पाकिस्तानमा मला POW करेले. आजपर्यंत मी सैन्यमा होतो. आता 2024 मा माल काढ. जर पाकिस्तानमा मी तटून नवाज शरीफ सोबत चाय प्यावल तर काही तुम्ही, मी तर दुश्मन देशमा दोन लोक मारात आणि आज मी आपला देशमा भीक मांग राहू, तर हा अन्याय कोणावर बी नाही व्हायला पाय, म्हणून मी न्याय यात्रा काढेल.
बरोबर. आणि असं ऐक, आणि आपला स्थानिक काही आमदार खासदार आपली मागणी
भेटायला तेसले बटासले भेटी म्हणून मी एकही बोलायला तयार नाही. बटा दुरून फक्त हाय हॅलो नमस्ते करतस. आपला भारतमा प्रत्येक जण आते आहू या पार्टामा, त्या त्या पार्टामा, पक्षामा वाटाय जायलेत. अरे सैनिक तर कोणताच पॉलिटिक्समा नाही राहत, पण सैनिकले तर न्याय देऊ शकतस. बटा जणसने आवाज उचलायला पाय, आमदार खासदारसले विचारा की बाबा आपला राज्यमा आपला धुडामास कितला जवान आहे ते बी सांगा तुम्ही. प्रत्येकनी कलेक्टरला एक निवेदन द्यायला पाय. जवान देशनं रक्षण करस आणि जवान सोबत जाई होत असे तर एकदम दुर्दैव आहे आणि एकदम चुकी नाही. आज आपला अधिकार सुद्धा आपले माहित नाही. आर्टिकल 16 काय आहे, आर्टिकल 21 काय? आर्टिकल 21, 21 आर्टिकल काय सांगस की राज्य सरकारने तुमले आदर सन्मान ठेवायला पाय आणि तुमले नोकरीना अधिकार द्यायला पाय. आपला भारतना सैनिक देशमा जर नोकरी करत नसणार तर हे दुर्दैव आहे.
म्हणून आई न्याय यात्रा काढेले मी.
बरोबर.
आणि मी या भाऊसना बी आभार व्यक्त करस, येसनी बिचारासनी मला भला वाटे पागना लिहिले मी शिवाजी महाराजना वंदन कर आणि आज मी परत आझाद मैदानले परत उपोषणले चाललो.
बरोबर.
जर आमले न्याय नाही भेटणार तर आम्ही का देशद्रोही होईन का? हा प्रश्न मी प्रत्येकले विचारणार.
पासबुक दिले, त्यामा लिखले एक्स आर्मी मॅन, म्हणजे एक्स आर्मी कडे नोकरी.
एक्स सर्व्हिसमॅन म्हणतस, पण एक्स सर्व्हिसमॅन देल नाही.
बरोबर.
10 वर्ष, 5 वर्ष जो नोकरी करस, तेल जर काढ, तर त्या जवानले नोकरीनाच अधिकार नाहीये.
बरोबर.
प्रायव्हेट कंपनीमा बी गए तटून मिलिटरीकडून एक व्हेरिफिकेशन जास की भाऊ या महाराजले काट टाकेले, म्हणजे तो का देशद्रोही जाय हा?
बरोबर.
आपला देशना सैनिक देश सेवाला जातस ना का आतंकवादी व्हायला जातस.
बरोबर.
म्हणून त्या जवानासाठी न्याय यात्रा निघाली. आज असंख्य जवान फोन लाई राहणार, तेसना कॉन्टॅक्ट येत, तेसना परिवार उद्ध्वस्त होईलेत, मनापर्यंत येवाले बी पैसा नाही. तेसना आज मना 12 लाखनं कर्ज आहे, मी कतई खावाडून कतई मरू.
परिवार भरण पोषण कसं चालणार?
असंच कोणी 200-400 रुपये दिना, त्यांना चालू आहे म्हणा आंदोलन, कोणी यस कोणी जास, असंच चालू आहे, भीक मागीसन आंदोलन चालू आहे. मना मागे मी काही आमदार खासदार नाही, 10-15 लोक येतील, बाबा चला बाबा.
मुख्य मागण्या काय आहेत आपला?
मुख्य मागण्या या आहेत, सेवा से निकाले गए जवानों का आंकड़ा प्रस्तुत हो.
प्रस्तुत हो.
आजपर्यंत कितला जवानसले घर धाडेले आणि जर अधिकारी पनिशमेंट देत असतो, व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे.
बरोबर.
चुकीनी पनिशमेंट कोणीही जवानले नाही द्यायला पाहिजे. म्हणून न्याय यात्रा आज मनासोबत शोषण जाय, भारतना एकही सैनिक सोबत शोषण नाही होऊ द्यावा, म्हणून या न्याय यात्रा काढेले मी आधी. आणि या जगह बिना पेंशन निकाले गए जवान को देश में नौकरी करने का अधिकार हो, त्याचे नोकरीना अधिकार पाहिजे बिचारासले. आणि ज्या गलत सजा के मामलों के लिए स्वतंत्र समिती बने, ज्या आमना अधिकारी पनिशमेंट देतस त्याच अधिकारी नाही पाहिजेत.
बरोबर.
जसं आता तुम्ही सांगता EFT आमनं मिलिटरीनं कोर्ट आहे, तर ते त्याच अधिकारी ज्या बसेलेत, म्हणून त्यांना मग सिव्हिल स्टाफ पाहिजे, या मागण्या ठेवलेत मी केंद्र सरकार पा, राज्य सरकार पा, पण त्या बोली नाही राहणार.
बरोबर. आपलं हाई आंदोलन कवपर्यंत चालेल?
हाई आंदोलन जोपर्यंत न्याय भेटत नाही, ज्या जवानसनं दुःख सरकार समजी लेत नाही, तोपर्यंत ही न्याय यात्रा चालू राहणार आहे.
तर मित्रसोन धन्यवाद दादा. तर भाऊले सपोर्ट करा. तर मित्रसोन या होतात भारतीय जवान, भारतीय वीर जवान, वीर योद्धा चंदू चव्हाण, खानदेश पुत्र, भारत माताना लाल, जो की या देशना असंख्य जवान आहेत, देशले काही कारणास्तव काढी टाकेले आणि देशले कोणत्याच प्रकारना भरण पोषण नाही, पेन्शन नाही, असा जवानसनी लढाई लढणार आहे. फक्त चंदू चव्हाणनी लढाई नाही, या असंख्य भारतीय जवान आहेत जे असा पीडित आहेत, जेसले असा काळा माहिले तेसनी ही लढाई आहे. आणि एक भारतीय जवानले, एक्स आर्मी मॅनले नोकरी नाही भेटानी, भारत पाकिस्तानी महिलाले सीमा हैदरले आठे देशमा नोकरी देवामा येस, ऑफर देवामा येस, इलेक्शन तिकीट देवामा येस, पण भारतीय जवानले जो देशने मरी राहना, देशने 4.5 महिना राहिले, असा जवानले नोकरी नाही भेटानी, आई लज्जास्पद बात आहे, शर्मसार बात आहे. आपला देशले कलंकित कर देणारी घटना आहे. देशना जवानले रस्तावर उभं राहायची न्यायनी भीक मागणं पड राहणी, सामान्य लोकेसना काय होई? मनीषी भाऊ त्या लढाई लढ राहणार. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की 100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस वाघासारखे जगा. तसं चंदूभाऊ वाघसारखा लढणार आणि चंदूभाऊले सपोर्ट करा, एक खानदेश पुत्राले सपोर्ट करा, जेणेकरून त्यासले न्याय भेटी है ना. मनीषी खानदेशना जेवढं आपले रील स्टार आहे, युट्यूबर आहे, बट्टासले म्हणे नम्र विनंती आहे की भाऊले सपोर्ट करा, जेणेकरून न्याय भेटी. जय हिंद.
जय खानदेश.